जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजचे रोज ठळक बातम्या या चॅनलवरती मिळतील. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, त्रेसष्ट कोटी रुपयांचे शेतकऱ्यांचे झाले कर्जमाफ. कोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार आहे ते देखील आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अखेर मोठा निर्णय झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी होत आहे ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. पीएम किसान सन्मान योजनेच्या बोगस लाभार्थ्यांवर गुन्हा. एकशे एक्क्याऐंशी लाभार्थ्यांनी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांची शासनाची फसवणूक केल्याचं पाहायला मिळत आहे. बोगस लाभार्थी हे बाहेर देशातील देखील पाहायला मिळत आहे. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार पैशाचे थेट वितरण. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यासाठी तेहतीस कोटी रुपये तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एकशे ते तेरा कोटी रुपये असे वाटप आता केले जाणार असून थेट मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ते आपण अपडेट देऊ. तसेच कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितलेली आहेत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओला एक लाईक देखील करू शकता. श्रीमंताच्या सोन्याला झळाळी, पण शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर पडलेले. सध्या स्थितीला सोने प्रति तोळा शहाण्णव त्र्याण्णव हजारावरती आहेत. मात्र नांदेडच्या बाजार समितीमध्ये हळदीला सरासरी दर चौदा हजार रुपयांच्या आसपास. महत्त्वाची बातमी आहे, नमो शेतकरी विमा भरपाई कर्जमाफीसाठी भोपळा. मार्च एंडिंगमुळे शेतकऱ्यांकडून सर्वांच्या वसुलीचा तगादा अशी स्थिती पाहायला मिळत आहे. अद्याप देखील नमो शेतकरी व कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली नाही. महत्त्वाची बातमी, पुणे या बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे दर आठ हजार दोनशे रुपयांपर्यंत जास्तीत जास्त आहेत. कमीत कमी सात हजार चारशे रुपये तर आवक त्रेचाळीस क्विंटलपर्यंत. घनसावंगीमध्ये दुग्ध व्यवसायामध्ये तेजी, शासकीय डेअरीचा सध्या स्थितीला चांगला लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर दुग्ध व्यवसाय आता तेजीत आल्यामुळे दूध उत्पादकांना दिलासा. कांदा, लसूण, बटाट्यासह भाज्यांचे दर झाले स्थिर. आंब्याची आवक कमी जास्त, सणामुळे फळांना मागणी वाढल्याचे चित्र आहे. कापूस बियाणे दरामध्ये सध्या स्थितीला वाढ. बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये नाराजी सध्या जर पाहायला गेलं तर. महत्त्वाची अशी अपडेट आहे, एक रुपयामध्ये पीक विमा बंद होणार का हा प्रश्न उपस्थित. पीक विम्याबाबत शेतकऱ्यांच्या मनात शंका. कर्जमाफीवरून राज्यभरातील शेतकरी झाले आहेत संतप्त. सरकारवर टीका टीका तसेच थेट शेतकरी बोलले असून तुमचे चुकीचे धोरण.
कांद्याला पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी आठशे रुपये तर सरासरी एक हजार तीनशे रुपयांचे दर आहेत. आवकेचा विचार केला तर चार हजार तीनशे नऊ क्विंटलपर्यंत कांद्याची आवक आहे. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे एकशे चोपन्न कोटी रुपये अखेर आले. शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत विचार केला तर प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम मिळण्याचा अडथळा दूर झालेला असून अगोदरच विलंब झालेला होता, मात्र आता रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा झाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर पुढील क्रमांकाचा तिसरा जिल्हा म्हणजे हिंगोली आहे. हिंगोली जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत. अजून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहिजे असेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस शेतकरी मित्रांनो सोयाकिंग ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न तर मिळते, मात्र कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला बॅगच्या खाली एक मोबाईल नंबर संपर्क दिसत असेल, त्यावरती संपर्क करून तुम्ही जे आहे ती सर्व काही डिटेलमध्ये माहिती मिळवू शकता. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. जाहीरनाम्यात दिलेला शब्द पूर्ण करू, विखे पाटील यांची माहिती. म्हणजे जो कर्जमाफीचा शब्द सरकारने दिलेला आहे तो आता पूर्ण करणार असल्याची माहिती आता विखे पाटील यांनी दिलेली आहे. जर कर्जमाफीचा शब्द पूर्ण केला तर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, ही एक आनंदाची बातमी. महत्त्वाची अपडेट आहे. जिल्ह्यात दोन दिवस पावसाची शक्यता, पारा अडतीस अंशावर, दिवसभर उन्हाच्या झळा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज पाहायला मिळतोय. महत्त्वाची बातमी आहे. वसमत येथे दर्जेदार हळदीला मिळाला पंधरा हजार रुपये सहाशे पन्नास रुपयांचा दर, दहा हजार कट्ट्यांची आवक पाहायला मिळाली. भाववाढीची शेतकऱ्यांना आशा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांमध्ये काहीच दिलासा देणारं वातावरण आहे. पंधरा हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत हळदीचे बाजारभाव पोहोचलेले आहेत. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, शेतकऱ्यांनी कमेंट केलेले असून सध्या स्थितीला विठ्ठल कुंटे या शेतकऱ्यांनी कमेंट केले आहे. त्यांनी सांगितलं आहे की हो सर, हेक्टरी सतरा हजार रुपये आलेले असून त्यांच्या बँक खात्यात हेक्टरी सतरा हजार रुपये हे जमा झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. यामध्ये लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा म्हणजे पैसे वाटप सुरू झालेले आहेत. तसेच तालुका उदगीर पाहायला मिळत आहे. उदगीर तालुक्यात देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. स्वतः शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपास पैसे जर जमा झाले नसतील, तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर काळजी नसावी. लवकरच तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचा लाभ होणार आहे. हेक्टरी तुम्हाला देखील रक्कम मिळेल. जिल्ह्याची नावे पुढे सांगणार आहोत.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांकरिता सरकारने कर्जमाफीचे दिलेले आश्वासन हवेतच विरलं का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मागील निवडणुकीच्या वेळेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते, मात्र अद्याप तरी कर्जमाफी होत नसल्यामुळे शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी, नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कमीत कमी चार हजार पंच्याहत्तर रुपये तर सरासरी चार हजार तीनशे तीन रुपये, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाच दिवस अवकाळी पावसाचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर गारपिटीचा इशारा दिल्यामुळे शेतकरी आता हैराण झाले आहेत. महत्त्वाची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, बुलढाणा जिल्ह्यात पैसे येणार, मात्र इतर राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असून आता प्रति शेतकरी काहींना सहा हजार, काहींना दहा हजार, काहींना बारा तर काहींना तेरा हजार रुपये अशी रक्कम थेट आता बँक खात्यात जमा केली जाणार आहे. ही खुशखबर आहे. रविकांत तुपकर व शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते, त्याला यश मिळाले. महत्त्वाची बातमी, कन्नड या बाजार समितीमध्ये कांदा बियाण्यास मिळाला एक्केचाळीस हजार रुपयांचा बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला गत वर्षीच्या तुलनेमध्ये काही ठिकाणी भाव चांगला मिळालेला आहे, तर काही ठिकाणी गत वर्षीपेक्षा भाव कमी मिळाला असल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. सध्या स्थितीला तरी जास्त सुधारणा नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, पुढच्या जिल्ह्यात देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहेत. कोणते जिल्हे आहेत ते आपण सांगणार आहोत. तसेच इकडे संतोष बोराडे यांनी कमेंट केलेली असून या शेतकरी सरांनी कमेंट केले आहे की जालना जिल्ह्यामध्ये पैसे भेटलेले असून आता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा हजार तीनशे ब्याण्णव रुपये त्यांच्या बँक खात्यात आले आहेत. धन्यवाद देवाभाऊ म्हणजे मुख्यमंत्री यांचे त्यांनी आभार मानलेले असून त्यांच्या बँक खात्यामध्ये तब्बल तेरा हजार तीनशे ब्याण्णव रुपये हे जमा झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे चाललेले आहेत. अजून पुढच्या जिल्ह्याची नावे सांगणार आहोत, त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच कर्जमाफी संदर्भात खुशखबर देखील आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी होईल ती पुढे पाहू. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे चौदा गावामधील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे अखेर कर्जमाफ. आनंद वार्ता, रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा. एकंदरीत विचार केला तर आता चौदा गावामधील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज हे माफ केल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. सरकारच्या कर्जबाबतच्या भूमिकेनंतर बँकांकडून कारवाई. विधानसभा निवडणुकीमध्ये देण्यात आलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनानंतर राज्य सरकारने घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी धक्कादायक आहे. त्यामुळे सरकारच्या कर्जबाबतच्या भूमिकेनंतर बँकांकडून आता कार्यवाही सुरू.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. खरीपातील बाधित पिकांसाठी आता अठ्ठ्याहत्तर कोटींचे शासनाचे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार असल्याची माहिती देखील मिळणार आहे. आता खूप दिवसानंतर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम वर्ग केली जाणार असल्याची माहिती मिळते. खूप दिवसानंतर आता हे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी मंजूर झालेला निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीवर राधाकृष्ण विखे पाटील यांचं मोठं वक्तव्य. आम्ही दिलेला शब्द पाळणार असल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार असल्याची माहिती मिळाली. महत्त्वाची बातमी आहे, निवडणुकापूर्वी पीक कर्जाचे आश्वासन का दिले, राज ठाकरे यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणुकीपूर्वी पीक कर्जाचे आश्वासन का दिलेले आहे असा प्रश्न उपस्थित राज ठाकरे यांनी केलेला आहे. कर्जमाफी करण्याची अशी मागणी. महत्त्वाची बातमी, दीड लाखात ही सालगडी मिळेना, आर्थिक अडचणीमुळे गणित जुळविताना कसरत, दुहेरी अडचण. सध्या स्थितीला एकंदरीत विचार केला तर आता दीड लाखामध्ये देखील सालगडी मिळत नसल्याचे चित्र हे पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर सालगडी मिळावा अशी आता जी आहे ती अपेक्षा शेतकऱ्यांकडून होती, मात्र अद्याप तरी सालगडी हे शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत. आता सध्या स्थितीला दीड लाखांपेक्षा अधिकची रक्कम. यंदा तरी विमा द्या अशी शेतकऱ्यांची मागणी, आंबा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी अशी पाहायला मिळत असून यंदा तरी पीक विमा द्यावा अशी मागणी आता हे शेतकरी करत चाललेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आंबा उत्पादक शेतकरी असाल, पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच कळवू शकता. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आराखड्याच्या एकशे सत्तर कोटींचा प्रस्ताव, पुणे विभागात तीनशे वीस तहानलेल्या वाड्यांना दिलासा, पाणीसाठा आता मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे चांगली दिलासा देणारी अपडेट. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीच्या बातम्या पाहायला मिळतील. दोनच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. शासकीय धान खरेदीमध्ये एक कोटी त्रेचाळीस लाखांचा अपहार. भाव नसल्याने मेथीच्या शेतामध्ये जनावरे सोडले. सध्या स्थितीला मेथीला चांगला दर मिळत नाहीये. योग्य तो दर शेतकऱ्यांना कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित आहे. त्यातले त्यात भाव न मिळाल्यामुळे मेथीच्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी चक्क जनावरे सोडलेले आहेत. आता जनावरांना मेथीही खाऊ घातली असल्याची माहिती मिळते.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही आपण बातम्या पाहिलेल्या आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार काय त्या देखील सर्व बातम्या आपण या चॅनलवरती देत असतो. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आता रोज बातम्या आपण या चॅनलवरती तुमच्यासाठी घेऊन देखील येणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.